नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला सर्वांचं स्वागत करतो. जर मित्रांनो तुम्हाला बऱ्याच परीक्षेमध्ये अपयश येत असेल आणि आता तुमच्यामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल मनामध्ये की आता जर अपयश येत असेल तर आता आपण स्पर्धा परीक्षा सोडून द्यावी का, आगामी काळामध्ये होणाऱ्या स्पर् परीक्षेची तयारी तयारी करावी का, यामध्ये आपल्याला यश मिळेल का अपयश मिळेल, अशी जर भीती तुमच्या मनामध्ये जर असेल तर हा व्हिडिओ पाहणं तुम्ही गरजेचं असणार आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प्रोत्साहन भेटेल आणि योग्य मार्गदर्शनसुद्धा भेटेल. कारण की महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपयश येणं म्हणजे या ठिकाणी तुम्ही जिक तुम्हाला यश कधीच नाही येण्यासारखं असं कधीही नसतं. असं जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल किंवा अशी जर तुमच्या मनामध्ये जर भीती असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच परीक्षेचे निकाल लागलेले काही विद्यार्थी या ठिकाणी जॉईन झालेले आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांना अपयशसुद्धा या ठिकाणी आलेले आहे. तर अशा विद्यार्थ्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, कारण की बरेच रिझल्ट या ठिकाणी लागले, बरेच विद्यार्थ्यांनी चार चार पाच पाच परीक्षा दिल्या, परंतु काही काही विद्यार्थी एक एक दोन दोन मार्कांनी या ठिकाणी मेरिट लिस्टपासून दूर राहिलेले आहेत. तर अशा विद्यार्थ्यासाठी आणि ज्या विद्यार्थ्यांना चाळीस पन्नास किंवा साठ सत्तर पंच्याहत्तर असे गुण आले तर अशा विद्यार्थ्यासाठी हा सुद्धा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. जर मित्रांनो तुम्ही आरोग्यसेवक आरोग्यसेविका या पदाची तयारी करत असाल तर आपल्या चॅनलवर एक तांत्रिक प्रश्नाची सिरीज चालू करण्यात आली आहे. ही तांत्रिक प्रश्नाची जी काही सिरीज असणार आहे या प्री या सिरीजचा तुम्हाला आगामी काळामध्ये होणाऱ्या आरोग्यसेवक व आरोग्यसेविका या पदासाठी शंभर टक्के फायदा होईल. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, आता अपयश का येतं? आता अपयश काय येतं तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस डिमोट होतो त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी अपयश येत असतं. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे अपयश आलं याचा अर्थ असा नाही की तुम्ही कुठलीही परीक्षा पास होऊ शकणार नाहीत, असा मुळीच त्याचा अर्थ नसतो. ज्या दिवशी तुम्हाला अपयश येतं त्या दिवशी जर तुम्ही या ठिकाणी स्वतःला फक्त पाच मिनिट विचार करा, कारण की जे विद्यार्थी जिंकलेले आहेत या विद्यार्थ्यांनी सुद्धा खूप अपयश पचलेलं आहे. लक्षात ठेवा, म्हणजे यश हे तुम्हाला डायरेक्ट भेटत नसतं. तुम्हाला ज्यावेळेस अपयश पचवण्याची तुमच्यामध्ये क्षमता निर्माण होईल, हे अपयश पचवल्याच्या नंतर तुम्हाला तुमचे जे काही कच्चे दिवे असतील, कोणत्या विषयामध्ये तुम्हाला कमी गुण येतात, कोणत्या विषयामध्ये तुम्हाला जास्त गुण येतात, ज्या विषयाला तुम्हाला सध्या जास्त गुण येतात तर त्या विषयाला थोडासा एक तास कमी करा आणि ज्या विषयाला कमी गुण येतात त्या विषयाचा एक ते दोन तास वाढवा, अभ्यास वाढवा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. असा याचा अर्थ मुळीच नाही की तुम्ही अपयश ठरले म्हणजे तुम्हाला अप यश येणार नाही, असा त्याचा अर्थ होत नाही. आणि ज्या विद्यार्थ्यांना यश आलेले तर अशा विद्यार्थ्यांना विचारा की तुम्ही किती वेळेस अपयश पचलेलं आहे. त्यामुळे ज्यावेळेस तुमच्यामध्ये अपयश पचण्याची क्षमता येईल, ते अपयश पचवण्याची तुमच्यामध्ये कॅपॅसिटी निर्माण होईल, त्यावेळेस तुम्ही यशाच्या दृष्टिकोनातून निश्चित जाणार असाल, लक्षात ठेवा. त्यामुळे डिमोट बिलकुल होऊ नका किंवा मनाला बिलकुल पश्चाताप करू नका. एक मनामध्ये असं समजा की मला जे काही कमी मार्क आलेले आहेत त्यामुळे मला अपयश आलेले आहेत, हे जास्त मार्क येण्यासाठी मी कसा प्रयत्न करेल आणि मी सुद्धा लागेल, जे बाकीचे इतर विद्यार्थी लागू शकतात तर आपण का लागू शकत नाही, हा प्रश्न मनाला विचारा आणि त्या दृष्टिकोनातून अभ्यास करा. जो की तुमचा तीन ते चार तास अभ्यासामध्ये जात होता तर आता जास्ती वेळ त्यामध्ये अभ्यासामध्ये द्या, योग्य मार्गदर्शन घ्या आणि त्या दृष्टिकोनातून जा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे मात्र हार मानू नका. ज्या दिवशी तुम्ही हाराल त्या दिवशी तुम्ही जिंकणार नाही.
मात्र अपयश पचवण्याची तुमच्यामध्ये क्षमता निर्माण झाली आणि त्या अपयशावर तुम्हाला त्या अपयशाच्या मानावर पाय देऊन जर तुम्हाला या ठिकाणी समोर जाण्याची जर तुमची इच्छाशक्ती जर असेल तर तुम्हाला कोणीही अडवू शकत नाही. तुमच्या मनाची इच्छाशक्ती शंभर टक्के तुम्हाला यश मिळवून देत असते. कारण की बरेच लोक असे आहेत की जे खूप काय अपयश पचवले आणि शेवटी यशाच्या शिखरावर गेलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जर अपयश येत असेल तर एक निश्चित लक्षात ठेवा, आपल्याला हे अपयश आलेलं आहे याचा अर्थ असा नाही की आपल्याला यश येणार नाही आणि एक ना एक दिवस यशसुद्धा आपल्याला शंभर टक्के आपल्याला जवळ करेल असा विश्वास मनामध्ये निर्माण करा आणि त्या दृष्टिकोनातून अभ्यास करा. कारण की अजूनसुद्धा मित्रांनो बऱ्याच जागा येणार आहेत की कारण की पोलीस भरतीच्या सतरा हजार प्लस जागा या ठिकाणी येणार आहेत, न्यायालयाच्या अकरा हजार प्लस जागा या ठिकाणी येणार आणि इतर सुद्धा विभागाच्या मित्रांनो जागा पडणार आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा जवळपास मित्रांनो पंधरा ते वीस हजार जागेची भरती या ठिकाणी केली जाणार आहे. त्यामुळे बरेच चान्सेस तुम्हाला अजून सुद्धा आहेत, चान्सेस गेलेले नाहीत. फक्त महत्त्वाची गोष्ट आहे की ती म्हणजे तुम्ही व्यवस्थितरित्या अभ्यास करणं हे गरजेचं असणार आहे. आता आरोग्यसेवक व आरोग्यसेविका याच्यासुद्धा परीक्षा आहेत, म्हणजे तुम्हाला सतरा हजार पोलीस भरती, त्याच्यानंतर अकरा हजार न्यायालयाची भरती, त्याच्यानंतर वीस हजार बृहन्मुंबई महानगरपालिकेची भरती आणि पाच पाच ते साडेपाच हजार पदाची आरोग्यसेवक व आरोग्यसेविका या पदाची भरती, एवढ्या परीक्षा अजूनसुद्धा बाकी आहेत. त्याच्यानंतर नागपूर विद्या नागपूर वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर त्याच्यासुद्धा परीक्षा बाकी आहेत, म्हणजे त्याच्यासुद्धा जवळपास मित्रांनो जवळपास पाच ते साडेपाच हजार जागा आहेत. त्यामुळे त्याचासुद्धा शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे मागचं जे काही तुम्हाला यश किंवा अपयश मिळालं तर हे सोडून द्या. यश तुम्हाला मिळालं असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की आता मी क्लास थ्रीमध्ये लागलो, आता मला क्लास टूची तयारी करायची, ते सुद्धा तुम्ही करू शकता. कारण की बरेच विद्यार्थी असे सुद्धा आहेत की जे विद्यार्थ्यांनी क्लास फोर क्लास टू या ठिकाणी लागले, क्लास क्लास फोर आणि क्लास थ्रीवर लागले, तर अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा क्लास वन क्लास टूच्या पोस्ट काढलेल्या आहेत. त्यामुळे यश हे अपयश यामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये येतच असतं, त्यामध्ये बिलकुल डिमोट होऊ नका किंवा मनाला खचून जाऊ नका. ज्या दिवशी तुम्ही खचलाल त्या दिवशी तुम्ही स्पर्धा परीक्षेतून बाहेर पडाल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जर तुम्हाला स्पर्धा परीक्षेतून बाहेर पडायचं जर नसेल तर तुम्हाला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो जेवढं तुम्हाला अपयश भेटत जातं तेवढा तुमचा विजयसुद्धा मोठा होत असतो. कारण की आयुष्यामध्ये अपयश हे येत असतं, असं कोणीही नाही की ज्याला अपयश आलं नाही की ज्याला डायरेक्ट यश आलं, असं नाही. आयुष्यामध्ये अडीअडचणी येणं, त्यामध्ये अपयश येणं, ह्या गोष्टी मित्रांनो यशाचा एक भाग आहे, यशाचा एक भाग आहे. असं समजू नका की हा यशाचा भाग नाही. मित्रांनो हा यशाचा भाग आहे. शिवाजी महाराज असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल किंवा इतर महापुरुष असतील, त्यांनी सुद्धा जे काही नाव कमवलं त्यांना सहजासहजी कमविता आलेलं नाही, खूप अडीअडचणीला सामोरं जावं लागलेलं आहे. म्हणजेच ज्या दिवशी तुम्ही यशाच्या शिखरापर्यंत जाण्याचा प्रयत्न करता त्यावेळेस अपयश हा यशाचा एक भाग आहे, लक्षात ठेवा. आप अपयश हा यशाचा भाग आहे. त्यामुळे जरी तुम्हाला अपयश आलं तरीसुद्धा हा यशाचा भाग आहे. तुम्ही पहिली पायरी चढलेल्या, दुसरी पायरी चढलेल्या, निश्चितच मित्रांनो तुम्ही शेवटच्या पायरीपर्यंत जाऊन तुम्ही तुमचं जीवन सुजलाम सुखलाम करू शकता. त्यामुळे बिलकुल डिमेट होऊ नका. आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेचं नियोजन व्यवस्थितरित्या करा आणि व्यवस्थितरित्या नियोजन करून या परीक्षेमध्ये आपल्याला यश कसे मिळता येईल यासाठी प्रयत्न करा. शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार आहे. कारण की एकाच परीक्षेमध्ये जसे की मित्रांनो तलाठी भरतीमध्ये सर्वच विद्यार्थी लागणार का नाही लागणार हे शंभर टक्के सत्य आहे. शिक्षक भरतीमध्ये सर्वच विद्यार्थी लागणार का नाही लागणार, कारण की स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी खूप आहेत परंतु जागा कमी असतात.
आता पहा, एकवीस हजार शिक्षकाची भरती या ठिकाणी फक्त अकरा हजार पदाची मेरिट या ठिकाणी लागलेली आहे. त्यामुळे बरेच अजूनसुद्धा जवळपास मित्रांनो दहा हजार पदाची मेरिट लागणं बाकी आहे. त्यामध्ये मध्ये तुमचा नंबरसुद्धा लागू शकतो. त्याच्यानंतर चार हजार तलाठी भरती झाली मित्रांनो, त्यामुळे तलाठी भरतीची सुद्धा चार हजार मुलं कटले. म्हणजे हळूहळू तुमची स्पर्धा या ठिकाणी कमी होत आहे आणि तुम्ही या ठिकाणी लेवलमध्ये येतात. म्हणजे जर तुम्ही चार ते पाच गुणांनी या ठिकाणी गेले जर असाल तर शंभर टक्के आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या विद्यार्थ्यांना आता पोस्ट भेटलेली आहे, ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी यश भेटलेले आहे, तर त्या विद्यार्थ्यांना अपयश आलेलं नाही असं बिलकुल समजू नका. यांनी सुद्धा मित्रांनो जवळपास चार चार पाच पाच वेळेस परीक्षा दिल्या आणि त्याच्या चार चार पाच पाच परीक्षेमध्ये अपयश सहन केलं तेव्हा त्यांना कुठंतरी यश भेटलेलं आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, अपयश जरी आला असेल तरीसुद्धा हरून जाऊ नका. हरला तर तुम्ही संपला स्पर्धा परीक्षेमधून, जीवनाच्या कुठल्याही परिस्थितीमध्ये, स्पर्धा परीक्षेच नाही तर जीवनाच्या इतरसुद्धा अडीअडचणीमध्ये जर तुम्ही हराल तर त्या ठिकाणी तुमचं जीवन या ठिकाणी संपणार आहे, तुमचा यशाचा मार्ग या ठिकाणी संपणार आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या प्रमाणे प्रमाणे वाटेवर जात असताना जे की वळणं लागत असतात, हे वळणं तुम्हाला यशाच्या शिखरा म्हणजे आपल्या ध्येयापर्यंत घेऊन जातात. या वळणावर जे काही खडा आपल्याला जे काही असतो तो असतो मित्रांनो अपयश. त्यामुळे जर तुम्हाला पहिलं अपयश भेटलं असेल तर तुम्ही पहिलं वळण पार केलं, दुसरं अपयश भेटलं असेल तर तुम्ही दुसरं अपयश पार केलं, तिसरं अपयश जर वळण जर भेटलं असेल तर तुम्ही तिसरं अपयश पार केलं. मात्र चौथं अपयश हे तुम्हाला कधीच येणार नाही. चौथं अपयश हे तुमच्या यशाचं असणार आहे, तुमच्या केलेल्या ह्या मेहनतीचा असणार आहे आणि तुमच्या आईवडिलाच्या आशीर्वादाचा असणार आहे, तुमच्या थोराच्या आशीर्वादाचा असणार आहे. त्यामुळे निश्चितच तुम्हाला यश मिळेल हे स्वतःवर विश्वास ठेवा. ज्या दिवशी तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवाल की मला यश मिळणार म्हणजे मिळणार, त्या दिवशी जगातली कुठलीही निगेटिव्ह जी काही शक्ती असते तुम्हाला कधीही मित्रांनो तुम्हाला तुमच्या यशापासून दूर करणार नाही. मात्र तुमच्या मनाची इच्छाशक्ती असणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला जर डिमोट होत असेल तर आपल्या आईवडिलाचे कष्ट पहा, आपल्या आईवडिलाची मेहनत पहा आणि त्या दृष्टिकोनातून तयारी करा. मित्रांनो, यश एक दिवस जर मिळालं तर तुम्ही शंभर टक्के या जीवनामध्ये तुम्ही जर या ठिकाणी यश मिळवलं तर तुम्ही या जीवनामध्ये तुम्ही शंभर टक्के तुम्ही यशाचं शिखर गाठलेलं असेल. कारण की यामध्ये तुमचं जीवन सुजलाम सफलाम होणार आहे. कारण की जर तुम्ही या ठिकाणी हार जर मानली तर आयुष्यभर तुम्हाला या ठिकाणी कठीण परिस्थितीचा सामना करावा लागणार आहे. त्यामुळे आयुष्यभर कठीण परिस्थितीमध्ये जगण्यापेक्षा दोन ते तीन वर्ष कठीण परिस्थितीमध्ये जगा, तुमचं आयुष्य पुढचं समोरचं चांगलं असणार आहे. त्यामुळे विचार करा आणि विचार करून निर्णय घेऊन व्यवस्थितरित्या तुम्ही अभ्यास करा, शंभर टक्के यश तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं मतसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की मित्रांनो तुमच्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये मी चेक करत असतो आणि त्या कमेंट्समधून मलासुद्धा बरंच काही शिकायला भेटत असतं. त्यामुळे तुमच्या कमेंट्स ह्या माझ्यासाठी खूप महत्त्वाच्या असतात आणि मलासुद्धा प्रेरणा देत असतात. त्यामुळे मी तुमची मी तुम्हाला प्रेरणा देतो, तुम्हीसुद्धा मला प्रेरणा नक्की देत चला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून. काय याच्यामध्ये सुधारणा कराव्या असतील तर हे सुद्धा मला सांगा, कारण की आपले दोष हे आपल्याला कधी दिसत नाहीत. आपले दोष दुसऱ्या निदर्शनात आणून दिल्याच्या नंतर ते आपण दुरुस्त करणं हे गरजेचं असतं. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुम्ही सुद्धा आपल्याला आपल्या व्हिडिओमध्ये काही कमतरता वाटत असेल, काही जर तुम्हाला उणीव वाटत असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. अशाच प्रकारे मार्गदर्शन मी तुम्हाला शंभर टक्के करत राहील आणि शंभर टक्के तुम्हाला यशापर्यंत घेऊन जाण्यासाठी शंभर टक्के आपले व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरतील. आपल्या चॅनलवर मित्रांनो आरोग्यसेवक आरोग्यसेविकाची तांत्रिक सिरीज चालू करण्यात आलेली आहे. ती सुद्धा सिरीज मी तुम्हाला शंभर टक्के दररोज देण्याचा प्रयत्न करेल आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गणित बुद्धिमत्तेचे सुद्धा दररोज तुम्हाला एक व्हिडिओ देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळे तुमची साथ मला अतिशय महत्त्वाची आहे. तुमची साथ म्हणजेच मित्रांनो तुम्ही व्हिडिओला लाईक करणं, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं आप आणि कमीत कमी आपल्या तीन ते चार मित्रापर्यंत तरी शेअर करणं, एवढी साथ तुमची मला नक्की भेटेल अशी मला पूर्णपणे आशा आहे. कारण की मी बऱ्याच दिवसापासून यूट्यूब चॅनलवर आहे, त्यामुळे बरेच विद्यार्थी मला या ठिकाणी अजूनसुद्धा आपले व्हिडिओ शेअरसुद्धा करतात, आपल्या व्हिडिओला लाईकसुद्धा करतात. त्यामुळे मी तुमच्या मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आभार देतो आणि तुम्हाला यश मिळो. आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये तुमचं साकार स्वप्न साकार हो, तुमच्या आईवडिलाचं स्वप्न साकार हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या ठिकाणी मी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.